नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या पुणे प्राईममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. महिला विश्वचषकात भारताच्या ऐतिहासिक विजयाने संपूर्ण देशात आनंदाची लाट उसळली आहे. या विजयानंतर पुण्यातील FC road परिसरात चाहत्यांनी एकत्र येत मोठा जल्लोष केल्याचं पाहायला मिळालं. तरुणाईने रस्त्यावर उतरत भारत माता की जय, इंडिया इंडिया अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. यावेळी फटाक्यांची तुफान आतिषबाजी करण्यात आली. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात महिला आयोगाच्या रुपाली चाकणकरांनी अनुचित वक्तव्य केल्याचा आरोप होतोय. या पार्श्वभूमीवर पुण्यातील सर्वपक्षीय महिला संघटनांनी एकत्र येत जोरदार आंदोलन केलंय. आंदोलनादरम्यान महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी करण्यात आली. महिला कार्यकर्त्यांनी महिला आयोगाचं राजकारण बंद करा, डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेले आहेत. त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे, त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत. म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का? तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षात ते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची. त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली, पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही. आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत, त्या पक्षावर त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता. ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आहे, तिच्या सन्मानाची आहे. का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं? म्हणजे एक स्त्री ही सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं, मानसिक त्रास द्यायचा आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं. काय?
महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलने पुण्यातील सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांची वकिली सनद 3 महिन्यांसाठी रद्द केली आहे. सरोदे यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या संदर्भात काही वादग्रस्त वक्तव्य केली होती. त्यांच्या वक्तव्यांमुळे न्यायव्यवस्थेचा अपमान झाल्याची तक्रार बार काउन्सिलकडे करण्यात आली होती. पंढरपूरहून पंजाबमधील घुमानकडे निघालेला संत नामदेव महाराजांचा सायकलवारी सोहळा आज पुणे जिल्ह्यात दाखल झालाय. संत नामदेव महाराजांची वस्त्र समाधी असलेल्या पंजाबमधील घुमान येथे हा सायकलवारी सोहळा मागील 3 वर्षांपासून जात असतो. या सोहळ्याचं हे चौथं वर्ष आहे. संत नामदेव महाराजांनी उत्तर भारतात जाऊन भागवत धर्माचा प्रचार केला. शांती, समता आणि बंधुत्व यांचा प्रचार प्रसार केला. त्यात शांती, समता आणि बंधुत्वाचा प्रचार या विज्ञान युगात देखील व्हावा म्हणून हा पालखी सोहळा आयोजित करण्यात येत असल्याचं या पालखी सोहळ्याचे आयोजक सूर्यकांत भिसे यांनी म्हटलंय.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निरेमध्ये आहोत आणि निऱ्याच्या सगळ्या रहिवाशांनी आमचं अतिशय सुंदर असं स्वागत केलं आहे. Sant नामदेव महाराजांची ही वारी जी आहे ही चालू होते कार्तिकी एकादशीला आणि कार्तिकी एकादशीला आमचे आपले उपमुख्यमंत्री त्यांनी आमचा झेंडा दाखवून आमचं प्रस्थान केलं आणि मग आम्ही आता निरेवरून पुढे निघालो पुण्याकडे, सासवड मार्गे पुण्याला जाणार आहोत. ही 2500 किलोमीटरची वारी आहे आणि चालू झाली ही आणि आता आम्ही 25 तारखेला गुमान येथे पोहोचणार आहोत. मित्रांनो, खरं तर ही सायकल वारी नसून ही एक यात्रा आहे, वारी आहे. जशी आळंदीची वारी असते किंवा देहूची वारी असते, तशी सायकल वारी पंढरपूरहून पंजाबला निघाली आहे. नामदेव महाराजांनी भागवत धर्माचा प्रचार प्रसार केला आणि महाराष्ट्रातून चालत गुजरात, राजस्थान, हरियाणा आणि मग पंजाबमध्ये गेले. तर ह्या नामदेव महाराजांनी जी पताका भागवत धर्माची नेली आहे त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्ही हे सगळे सायकलवीर निघालो आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की गुमान येथे या सायकलवारीच्या प्रयत्नातून 1 करोड रुपये तिकडच्या राज्यपालांनी आम्हाला दिलेत आणि त्याचं मोठं भवन तिथे तयार होतं आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, निरेच्या रहिवाशांना सांगेन की जरूर तुम्ही गुमानला भेट द्या, तुमच्या या वारीचं साफल्य.
मतदार यादीत दुबार आणि बोगस मतदार असल्याचं मान्य केल्याबद्दल भाजपा नेते आशिष शेलार यांच्या विरोधकांकडून मनापासून आभार व्यक्त करण्यात आले आहेत. मतदार यादी विषयावर आता सर्वच पातळीवर आवाज उठवला जाणार असून उद्या मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद घेऊन ही बाब लोकांसमोर मांडली जाणार आहे. आपण एकत्रित लढू आणि लोकशाही वाचवू असं मत आमदार रोहित पवारांनी व्यक्त केलं आहे.
ज्येष्ठ नेते, मंत्री, आमचे मित्र आशिष शेलारजी यांनी एक प्रेस कॉन्फरन्स आत्ता घेतली. प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलत असताना माझ्या मतदारसंघाचा त्यांनी उल्लेख केला. गेले काही दिवस महाविकास आघाडीचे सर्व नेते, मनसेचे नेते, आम्ही सर्वजण मिळून याच्यासाठीच लढत आहोत की मतदार यादीमध्ये दुबार नोंदणी खूप वेळा झालेली आहे. काही लोकांचं नाव दोनदा आलं आहे, काहींचं तीनदा, काहींचं चारदा, पाचदा, सहादा सुद्धा नाव आलेलं आहे. खोट्या आधार कार्डचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. 2024चं विधानसभेचं इलेक्शन कसं झालं, कसे हे सर्व पक्ष निवडून आले, याच्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, तो विषय आता जुना झाला आहे. पण आमचं काय मत आहे की ज्यांची ज्यांची नावं दोनदा तीनदा आलेली आहेत ते लोकशाहीला घातक आहे. दुबार नोंदणी झाली असेल, जी मोठ्या प्रमाणात झाली, ती कॅन्सल झाली पाहिजे. एकाचं नाव एकदाच आलं पाहिजे, तरच लोकशाही टिकेल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. MIT art design आणि टेक्नॉलॉजी विद्यापीठाचा 8वा दीक्षांत समारंभ येत्या शनिवारी पुण्यातील लोणी काळाभोरच्या विश्वराज बाग येथे होणार आहे. या सोहळ्याला राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून संस्थापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होईल. यावेळी एकूण 3334 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेने दिली आहे.
नमस्कार, मी doctor Mahesh Chopde, registrar, MIT Art Design Technology Vidyapeeth Pune. MIT Art Design Technology विद्यापीठाचा आठवा दीक्षांत समारंभ सोहळा येत्या 8 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाकरिता राजस्थान राज्याचे गव्हर्नर माननीय सन्माननीय <clears throat> हरिभाऊजी बागडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहत आहेत. तसेच या कार्यक्रमाकरिता IIT मंडीचे संचालक बेहराजी हे सन्माननीय अतिथी म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहत आहेत आणि हा कार्यक्रम आमच्या विद्यापीठाचे कुलपती आदरणीय प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडतो आहे. या पदवीप्रदान सोहळ्यामध्ये इनोव्हेशन, इन्क्युबेशन आणि Entrepreneurship, Department of Science and Technology याचे प्रमुख ॲडवायझर अँड चेअरमन श्री रमणन रामनाथनजी यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही मानद पदवी देऊन त्यांचा सन्मान त्या कार्यक्रमामध्ये करण्यात येणार आहे. त्याचबरोबर उद्योग जगतामध्ये ज्यांनी एक अलग ठसा उमटवलेला आहे, तर तसे सन्माननीय त्यागीजी की जे ग्लास मॅन ऑफ इंडिया म्हणून त्यांची ओळख आहे, तर त्यांचं देखील अंतरप्रिनरशिपच्या या क्षेत्राखाली आम्ही त्यांना मानद डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी बहाल करून त्यांचाही त्या ठिकाणी सन्मान करतो.
काल बंड गार्डन मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या भीषण अपघाताबाबत आज एक हृदयस्पर्शी माहिती समोर आली आहे. अपघातानंतर सर्वप्रथम घटनास्थळी पोहोचलेल्या प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी दाखवलेले धाडस आणि मानवतेचं उदाहरण सर्वांच्या मनाला भिडणार आहे. अपघातग्रस्त मुलाला कारचा दरवाजा तोडून बाहेर काढलं आणि त्याला CPR देण्याचा प्रयत्न केलाय. त्याने थोडा रिस्पॉन्स दिला, मात्र नंतर त्याने जीव सोडल्याची माहिती या प्रत्यक्षदर्शी युवकाने दिली आहे. पुणे जिल्ह्यातील पदवीधर आणि मान्यताप्राप्त माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकांनी 6 नोव्हेंबरपर्यंत मतदार नोंदणीसाठी अर्ज दाखल करावेत असं आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केलंय. आज जिल्हाधिकारी डुडी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पदवीधर आणि शिक्षक मतदार नोंदणीच्या प्रगतीचा आढावा घेतला. या बैठकीस निवडणूक उपजिल्हाधिकारी मिनल कळसकर तसेच जिल्ह्यातील सर्व प्रांताधिकारी आणि तहसीलदार उपस्थित होते. यासाठी प्रत्येक तालुक्यात मिशन मोडमध्ये नोंदणी मोहीम राबवण्याचे निर्देश देण्यात आले. या मोहिमेमुळे जिल्ह्यातील सर्व पात्र पदवीधर आणि शिक्षक मतदार यांची नोंदणी वेळेत पूर्ण होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. सय्यदनगर परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून ड्रेनेज वारंवार जाम होत असल्याने नागरिक त्रस्त झालेत. या समस्येमुळे रस्त्यावरून ड्रेनेजचे घाण पाणी वाहत असून परिसरात अस्वच्छता आणि दुर्गंधीचं वातावरण निर्माण झालंय. महानगरपालिकेकडे तक्रारी दाखल केल्या असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये अशी नाराजी नागरिकांनी व्यक्त केली आहे. महानगरपालिकेने तातडीने ड्रेनेज लाईनची साफसफाई करून कायमस्वरूपी तोडगा काढावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे. मागील 6 महिन्यांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. त्यातच आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करून शेती उत्पादन वाढवू पाहणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील जेऊर येथील एका शेतकऱ्याने आपल्या 2.5 एकर क्षेत्रामध्ये केळीची लागवड केली होती. केळीचं पीक चांगल्या पद्धतीने आलं होतं, मात्र ऐन बहरात असलेल्या या पिकाला अवकाळी पावसाचा फटका बसलाय. या शेतकऱ्यांना Newsuncut समोर आपली व्यथा मांडली आहे, पाहूयात.
एक वर्षापूर्वी इथे केळीची लागवड केली होती 1.5 ते 1.75 एकरामध्ये. माझ्याकडे 2400 झाडं आहेत. त्यातली आता जवळजवळ 700 ते 800 झाडे 4-5 दिवसापूर्वी अतिवृष्टी पावसामुळं आणि वादळामुळं पडलेली आहेत. ती फळं आता काढणीला आलेली आहेत. ती मार्केटमध्ये गेली असती, पण आता ती सगळी पूर्णपणे खराब झालेली आहेत. आता त्याला व्यापारी कोण येत नाही पडलेल्या झाडांना. याचं मला जवळजवळ 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे माझं. ते शासनाकडून मला मदत मिळावी. बरं, त्याला उत्पादन खर्च जवळजवळ एक एकरासाठी 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च येतोय उत्पादनाला. आणि आत्ता हार्वेस्टिंगला आलेला माल असा पडला तर त्याचा काहीच उपयोग नाही आता.
पीक विम्याचा काय तुम्हाला फायदा मिळेल का, लाभ मिळतो का, काय सांगाल?
पीक विमा आता आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये तर पीक विम्याचा आम्हाला केळीसाठी अजिबातच फायदा नाही. आम्ही कृषी अधिकाऱ्यांना विचारलं तर ते म्हणतात आमचं ठराविक क्षेत्र झाल्याशिवाय तुम्हाला आमच्या तालुक्यामध्ये पीक विमा लागवडीसाठी म्हणजे पीक विमाच मिळत नाही आहे. त्याच्यामुळं तो आम्हाला एक मिळावा. बरं, नवीन लागवड करायची, बरं फळबागेसाठी नवीन लागवडीला आपल्याकडे प्रोत्साहन देत आहेत, पण तुम्ही जर पीक विमा त्याला देत नसेल नवीन पिकाला, बरं हे असं वादळी वाऱ्याने नुकसान झालं तर त्याला पीक विम्याची गरज आहे, ती आपल्याकडून शासनाकडून दिली गेली पाहिजे. जरी क्षेत्र तेवढं होत नसलं तरी आसपासच्या भागातले गावातले मिळून तेवढं क्षेत्र होतं आहे, तर त्याला पीक विम्याचं संरक्षण मिळावं ही एक आम्हाला कृषी विभागाकडे मागणी करायची आहे.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे प्राईममध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा Newsuncut.